भारतीय बौद्ध महासभा संस्थापक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेच्या केंद्र आणि राज्य शाखा यांच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्हा उत्तर आणि तालुका हातकणंगले ग्रामीण शाखा चंदूर या ठिकाणी दिनांक 21/7/2024 रोजी वर्षावास प्रवचन मालिकेचे उद्घाटन करण्यात आले. प्रतिमा पूजन विद्याधर देशमुख व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून आदरणीय विद्याधर देशमुख, केंद्रीय शिक्षक यांनी आषाढ पौर्णिमा आणि वर्षावासाचे महत्त्व या विषयावर पहिले पुष्प गुंफून सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय गोविंद वर्धन सर, त्याचबरोबर केंद्रीय शिक्षिका, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, उपासक, उपासिका व ग्रामीण तालुका जिल्हा शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रस्तावना गोविंद वर्धन सर यांनी तर आभार युवराज डोने सर यांनी केले.